नमस्कार, आपण पाहतो आहात युग बदल न्यूज मराठी. लाडका भाऊ योजनेप्रमाणे अकोला येथील शासकीय विश्रामगृहातील लाडक्या भावाकडे लक्ष द्या, डॉक्टर रामकृष्ण डोंगरे. परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य वतीने आमदार बच्चूभाऊ कडू यांना निवेदनाद्वारे मागणी. शासकीय विश्रामगृह अकोला येथील कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या विविध समस्याबाबत 28 जुलै रोजी अकोला येथे माजी राज्यमंत्री तथा माजी पालकमंत्री अकोला आमदार बच्चूभाऊ कडू यांना डॉक्टर रामकृष्ण डोंगरे, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे महाराष्ट्र शासन पुरस्कार प्राप्त यांनी निवेदन दिले व सार्वजनिक बांधकाम विभाग अंतर्गत अकोला येथील विश्रामगृहातील कंत्राटी पद्धतीत काम करणारे कर्मचारी गेल्या अनेक वर्षापासून कोरोना काळामध्ये आपल्या जीवाची पर्वा न करता अकोला विश्रामगृह येथे काम करीत आहे. परंतु अकोला विश्रामगृह येथील कंत्राटी कामगारांना 9 तासाकरिता 7500 ते 8000 रुपये तर 12 तासांकरिता 10,000 रुपये मासिक वेतन दिले जात आहे. शासनाच्या नियमाप्रमाणे संबंधित ठेकेदारांनी कामगारांना प्रतिदिन 675 रुपये रोज द्यायला पाहिजेत, परंतु अकोला येथील विश्रामगृहातील कंत्राटी कामगारांना संबंधित ठेकेदाराकडून कामगारांना मात्र 7500 ते 10,000 रुपये मासिक वेतन मिळत आहे. ही सुरू असलेली कर्मचाऱ्यांची पिळवणूक थांबवून त्यांना नियमाप्रमाणे मासिक वेतन देण्यात यावे, याकरिता परिवर्तन युवक संघटना महाराष्ट्र राज्य वतीने आमदार बच्चूभाऊ कडू यांना डॉक्टर रामकृष्ण डोंगरे यांनी प्रत्यक्ष भेटून सविस्तर चर्चा केली व अकोला येथील विश्रामगृहातील कंत्राटी कामगारांची पिळवणूक थांबवावी अशा आशयाचे निवेदन यावेळी देण्यात आले. नवीन अपडेट मिळविण्यासाठी चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.